झुक देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, रामाचा गाव मोठा, राम नामाला नाही तोटा, राम नामाला नाही तोटा. श्रीराम जय राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, गाडीत बसले भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, गाडीत बसले भगवंत. आत्मा राम पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक झुक देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. राम नामाची सुटली गाडी, भाव भक्तीची भरली गाठोडी. राम नामाची सुटली गाडी, भाव भक्तीची भरली गाठोडी. वैराग्य पेठ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 रामाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. शरयू तीराच्या शरयू नदीच्या तीरावर अयोध्या नगरी सुंदर. शरयू नदीच्या तीरावर अयोध्या नगरी सुंदर. रामनी सीता पाहूया, रामाच्या गावाला.
जाऊया जाऊया रामाच्या गावाला. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोड. जय जय रघुवीर समर्थ, रामदासांनी दिला मंत्र. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम जय राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या जाऊया.
मज्जा आली ना? म्हटलं घेतला, चालू केला काय? आज माझा आवाज लागणार नाही, पण जसा लागेल तसा म्हणूया काय. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. राम
राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
रघुकुल नंदन कधी येशील रे, रघुकुल नंदन कधी येशील रे, सुखविण्या हे लोचन. राम
राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
राम नाम जपता स्मरता सरले क्षणभंगुर हे जीवन.
राम नाम जपता स्मरता सरले क्षणभंगुर हे जीवन.
रघुकुल नंदन कधी
येशील रे, रघुकुल नंदन कधी येशील रे, सुखविण्या हे लोचन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
भजन कीर्तन नाही करत, भजन
कीर्तन नाही करत,
शबरी एक साधी भिल्लीण. भजन
कीर्तन नाही करत,
शबरी एक साधी भिल्लीण. वाट कधीची मी बघते प्रभू, कधी देशील दर्शन.
वाट कधीची मी बघते प्रभू, कधी देशील दर्शन.
चरण कमलाने माझी ही झोपडी,
चरण कमलाने माझी ही झोपडी, करी रे लवकरी पावन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
चांगलं येत नाही तसं.
राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
हर दिन तू ये शील म्हणोनी, पदमार्ग ठेवते सजवून.
हर दिन तू येशील म्हणूनी, पदमार्ग ठेवते सजवून.
रानावनातील कंदमुळे ठेविते मी जमवून.
रानवनातील कंदमुळे ठेविते मी जमवून.
मधुर मधुर या बोलानी रे,
मधुर मधुर या बोलानी रे, टोपल्या गेल्या भर भरून. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
सुंदर मोहक रुपडे प्रभूचे, डोळे भरून पाहीन.
सुंदर
मोहक रुपडे प्रभूचे डोळे भरून पाहिन. पदकमलांचे दर्शन स्पर्शन मस्तक झुकावून घेईन. पदकमलांचे दर्शन स्पर्शन मस्तक झुकावून
घेईन.
विसरून गेला प्रभू तुम्ही मजला, कारण खूप वर्षांनी आले ना ते.
गेला
प्रभू तुम्ही मजला, जाब मी विचारेन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन. रघुकुल नंदन कधी येशील रे, रघुकुल नंदन कधी येशील रे, सुखविण्या हे लोचन. राम राम म्हणता म्हणता ओसरले हे जीवन.
राम म्हणता म्हणता
ओसरले हे जीवन. मोदी वहिनी खूप दिवसांनी आलाय, जरा गाणं म्हणा.
श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. गुढ्या पताका तोरण साजे, ए गुढ्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे, रूपे घेती अवयव माझे. अभंग नौबत कंठामधुनी दाही दिशा गाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
Very good. मस्त.
पंचप्राण हे लावून ज्योती, पंचप्राण हे लावून ज्योती, सर्वांगानी करीन आरती, सर्वांगानी करीन आरती. भक्तिभाव ही टाळ मंजिरी तालावर वाजली.
आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
स
सर्वस्वाच्या नैवेद्याने, सर्वस्वाच्या नैवेद्याने एकरूप हो दोन जीवने, एकरूप हो दोन जीवने. तुझ्या कृपेची अमृतवेली, अमृतवेली मनोमनी रुजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
सजली सजली. छान.
श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
बघा, घ- घसा बसलेला असताना हे असं सगळं.
नाही, तरुणपणी सगळा आवाज येत नाही आता.
नाही नाही नाही.
राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम. राम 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 दशरथाचा राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम. राम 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 दशरथाचा राम. आम्ही तुम्ही सर्व प्रवासी एकच आपुले गाव. आम्ही तुम्ही सर्व प्रवासी एकच आपुले गाव. पैल तीराला नेते आम्हा श्रीरामाचे नाव. पैल तीराला नेते आम्हा श्रीरामाचे नाव. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम, राम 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 दशरथाचा राम. संसाराचा खेळ घडीचा इथेच हा राहणार. संसाराचा खेळ घडीचा इथेच हा राहणार. पुण्याईचा साठा तुमच्या बरोबरी येणार. पुण्याईचा साठा तुमच्या बरोबरी येणार. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम. राम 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 दशरथाचा राम. संकट काळी धावून येतो दशरथाचा राम. संकट काळी धावून येतो दशरथाचा राम. मोक्षपदाला नेईल आपुल्या जानकीचा राम. मोक्षपदाला नेईल आपुल्या जानकीचा राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम. राम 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 दशरथाचा राम. आयुष्याचे सार्थक करण्या भजा निरंतर राम. आयुष्याचे सार्थक करण्या भजा निरंतर राम. पेटीमध्ये शिल्लक ठेवा राम राम राम. पेटीमध्ये शिल्लक ठेवा राम राम राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे हाची जीवा विश्राम. राम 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 कौसल्येचा राम. राम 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 दशरथाचा राम. राम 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 जानकीचा राम.
हा, मग आता चहा करणार आहे तर चहा करा.
लाडू चिवडा घेऊन या.
मी पण आज भोगीसाठी स्पेशल आणलेलं आहे प्रत्येकीला. हां, भोगी निमित्त, म्हणजे भोगीच्या वेळेला काय आपल्याला कुणाला जेवायला बोलवायला जमत नाही ना, मग त्यामुळे मी आज सगळ्यांच्यासाठी स्पेशल आणलेलं आहे. कुणालाही घरी बाजरीच्या भाकरी करायची गरज नाही अशी मी गोष्ट आणलेली आहे.
होय.
येस, दोनच दिवसांनी आहे
वा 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 वा.
हो.
तर बाजरीच्या भाकरी.
पुढच्या रविवारी आहे ना?
मग तोपर्यंत आपण आपण परत भेटत नाही.
नाही नाही, आता
थांबे, ते कुंकू लावायचे.
अ, कुंकू लावूया की.
कुंकू लावतात नंतर.
भारी झालं की काम.
घरी जाऊन करायचं टेन्शन नाही कुणाला.
Yes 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 correct.
हा, पिशव्या पण आहेत.
मस्त मस्त मस्त, एकदम छान.
दोन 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 भाकरी आणि पण हवी असेल कुणाला एक्स्ट्रा तर आणि आहे.
किती छान, मस्त.
छान. आणि हे तुम्हाला लावते लावते देते.
हळदी कुंकू लावू का?
माझ्याकडे घरी पण आहेत आज.
सगळ्यांना लावा की, तुम्ही लावा की हळदी कुंकू.
तेच म्हणलं लावू का?
घरी पण टाकते.
आता मी लावते तुम्हाला एक आणि बाकी सगळ्यांना लावा.
मंजिरीला द्यायचं राहिलं का?
मंजिरीसाठी आणलेत ना अजून, तुम्ही लावा सगळ्यांना.
हा. तुकडे होणार.
हां, आता
तुकडे होत आहेत.
हा, तुकडे झाले.
पापडच म्हणायचं ना? पापड पापड.
याच्यावरती नाही, याच्यावरती तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं बारीक घालून वर शेव घालून खाल्लं तर मसाला पापड खाल्ल्यासारखं सुंदर लागतंय, खूप सुंदर लागतं.
हा, चटणी. हो. मस्त लागते. सुंदर लागते. होय.
आणि ह्या तुमच्या दोन. आणि कुणाला एक्स्ट्रा हव्यात का? एक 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 एक
नाही, ती मोठी आहे ती.
मला एक द्या.
हे घ्या, एक्स्ट्रा घ्या.
आम्हाला आवडते.
आवडते आमच्या अजिंक्यला पण आवडते फार.
नाही, हिला द्या.
घ्या
आद्याला पण आवडते.
लोकापुरे बाईंना द्या की, लोकापुरे बाईंना.
हा, लोकात वेळ देऊन जा.
एक काय दोन.
एक एक. Thank you madam.
आता
Paper घ्या.
हे घ्या,
अरे कसलं घेताय?
अहो, पिशवी आहे हा.
हे लोकापुरे बाईंची.
अर्ध करून बसवलं होय.
आणि आई ग, हे घ्या, हे तुमच्या. बंद करा ते. चहा झाला का? लवकर जायचं या. Thank you. या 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 या, आल्या बाई, आल्या आल्या आल्या. चला सगळ्यांनी घ्या चिवडा, लाडू, काय काय
हे घ्या.
मॅचिंगचा कप घ्या.
काय काय.
मॅचिंग का घेऊ?
आपला आपला मॅचिंगचा
मॅचिंग मॅचिंग घ्या.
काय बघा.
मी तुम्ही निळा, तुम्ही निळा घ्या.
आपण निळा तुम्ही निळा तुम्ही निळा घ्या, तुम्ही हिरवा
मी
बर बर.
घ्या, तुम्ही पिवळा घ्या. मॅडम हे घ्या पिवळा.
मी कुठला पिवळा?
त्यांना एक देते.
हा का?
पिवळा पिवळा पिवळा.
हा का? हा मी का? आणि हा तुम्ही मॅचिंग स्वतःला ठेवला होय?
ओ हिरवा.
Okay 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 okay.
तुम्हाला दूध देऊ ना?
तुम्हाला दिलं ना हो ते?
नको मला काय.
तुम्हाला दिलं ना?
जय राम
पावन निर्गुण सुंदर आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम
पुण्याचा गाभारा,
श्रीराम जय राम जय जय राम
कैवल्याची मूर्ती राम,
श्रीराम जय राम जय जय राम
चराचराती राम,
श्रीराम जय राम जय जय राम
आत्म्या ठाई आहे राम,
श्रीराम जय जय राम
परमात्मा ही आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम
सगुणातही आहे राम.
श्रीराम जय राम जय.